हां दोन हां ओके ओके.
नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली असून पहिल्याच दिवशी दोन उमेदवारांनी तीन अर्ज दाखल केले, तर एकोणचाळीस जणांनी अर्ज नेले आहे. येत्या सव्वीस जून रोजी नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक होणार असून त्यासाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली. आज पहिल्या दिवशी कोपरगावचे विवेक बिपिन कोल्हे यांनी दोन अर्ज दाखल केले, तर दुसरा अर्ज छगन भिकाजी पानसरे यांनी दाखल केला असून असे एकूण तीन उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख सात जून असून दहा जून रोजी अर्ज छाननी होणार आहे, तर बारा जून रोजी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस असणार आहे. नाशिक, नंदुरबार, नगर, धुळे, जळगाव या पाच जिल्ह्यातून एकूण सत्तर हजार तीनशे एक्केचाळीस मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावतील.
बघितलं पाहिजे. आपण शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने सर्व पक्ष मिळून खरं तर ते सोडवले गेले पाहिजे, कारण की शिक्षक हा देश घडवण्यामध्ये अतिशय महत्त्वाचा घटक म्हणून आपण बघतो आणि त्या कारणास्तव या उमेदवारीमध्ये मी अपक्ष फॉर्म भरायचं ठरवलेलं आहे. प्रामुख्याने याच्यात शिक्षक संघटना, शिक्षकांचा आग्रह होता की पक्षविरहित आपण या ठिकाणी उमेदवारी करावी आणि म्हणून मी आज अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
अ, देवेंद्र फडणवीस किंवा भाजपमधल्या काही वरिष्ठ नेत्यांशी आपली काही चर्चा या सगळ्या संदर्भात झाली? कारण अजून महायुतीकडून कुठलाही उमेदवार जाहीर झालेला नाही.
नाही, निश्चित चर्चा अशी काही झालेली नाही, परंतु एक निवडणूक प्रक्रियेचा एक भाग असतो, जी ती गोष्ट त्या त्या वेळेत झालेली योग्य असते आणि म्हणून आज पहिलाच दिवस होता, उमेदवारी जाहीर करून कामाला लागण्यासाठी मी या ठिकाणी पहिला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
अ, काही फोनवरून किंवा काही संपर्क साधणार आहात आता अ, फडणवीस किंवा इतर नेत्यांशी पाठिंब्या संदर्भात?
अर्थात निवडणूक लागली का एक एक मत महत्त्वाचं असतं आणि एक एक व्यक्ती महत्त्वाची असते. निवडणुकीचं विजय समीकरण करण्यासाठी जे काय करावं लागेल ते सगळे उमेदवार म्हणून मी करणार आहे.
मी वैयक्तिक मी पर्टिक्युलर भाजपच्या नेत्यांशी अ, कडे पाठिंबा मागणार का असं माझा प्रश्न.
नाही, असं विशिष्ट अपक्ष जेव्हा उमेदवारी करतो तर पक्षाकडे कुठल्या पाठिंबा मागण्याचा काही प्रश्न उद्भवत नाही. आपण एक विचार धरून एक विशिष्ट उद्देशाने या निवडणुकीकडे उतरलेलो आहे, त्याच्यामुळे तसं.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.
हां ओके ओके.